स्वातंत्र्य दिन उत्सव आज तीन रंगांचा, उत्सव आज देशप्रेमाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयाचा, उत्सव आज स्वातंत्र्य दिनाचा, उत्सव आज प्रत्येक भारतीयाचा, उत्सव आज स्वातंत्र्य दिनाचा. दरवर्षी 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करतो. आजच्याच दिवशी इंग्रजांच्या जुलमी सत्तेतून आपली भारत माता मुक्त झाली. आजचा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचे पर्व आहे. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस अशा अनेक महापुरुषांच्या प्रयत्नांतून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, बाबू गेनू, शिरीष कुमार अशा अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानातून स्वातंत्र्याची पहाट उगवली आहे. स्वातंत्र्य दिन आपल्याला देशाविषयी असलेल्या आपल्या कर्तव्याची जाणीव करून देतो. आपण आपले घर, आपला परिसर जरी स्वच्छ ठेवला तरी ते देशप्रेम आहे. मी देशाला काय देऊ शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. आपण देशहिताचा विचार अंगी बाळगला पाहिजे. भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.